नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. भंडारा जिल्हा परिषद शिक्षण विभागाचा भोंगळ कारभार, शाळांची चौकशी करण्यासाठी समितीला मुहूर्त सापडेना. Lakhandur तालुक्यातील रमेश शिक्षण संस्था कुडेगाव अंतर्गत सुरू असलेल्या कुडेगाव, भागडी व पिंपळगाव कोहळी येथील शाळांची चौकशी करण्यासाठी त्रिसदस्यीय समितीचे गठन करून पाऊण महिन्याचा कालावधी लोटला तरी अद्यापही चौकशी समितीला सदर शाळांची चौकशी करून अहवाल सादर करण्यासाठी मुहूर्तच सापडत नसल्याने या शाळांची चौकशी कधी होणार असा प्रश्न आता उपस्थित होऊ लागला आहे. रमेश शिक्षण संस्था कुडेगाव अंतर्गत नरेश वरिष्ठ प्राथमिक शाळा कुडेगाव, पंचशील वरिष्ठ प्राथमिक शाळा भागडी व पंचशील प्राथमिक शाळा पिंपळगाव कोहळी या अनुदानप्राप्त शाळांमध्ये RTEच्या निकषानुसार असलेल्या त्रुटीबद्दल आकाश न्यूजने बातम्या प्रसारित केल्यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी यांनी गट शिक्षणाधिकारी Lakhandur यांच्यामार्फत चौकशी अहवाल मागितला. मात्र गट शिक्षणाधिकारी Lakhandur यांनी सादर केलेल्या अहवालावर आक्षेप घेऊन जिल्हा परिषद स्तरावर चौकशी समिती तयार करून सदर शाळांची चौकशी करण्यात यावी अशी लेखी मागणी केल्यावर जिल्हा परिषद भंडारा येथील शिक्षणाधिकाऱ्यांनी पुन्हा त्रिसदस्यीय समितीचे गठन केले. मात्र पाऊण महिन्याचा कालावधी लोटला तरी अद्यापही चौकशी समिती सदर शाळांची चौकशी करण्यासाठी पोहोचलीच नाही. त्यामुळे चौकशी समिती संस्था सचिव नरेश मेश्राम यांना पाठीशी तर घालीत नाही ना, अशी शंका निर्माण झाली आहे. समितीने तात्काळ तिन्ही शाळांची निष्पक्ष चौकशी करून कोणती कारवाई होते या संदर्भात अहवाल सादर करणे आवश्यक आहे. भंडारा जिल्ह्यातील अनेक खासगी व जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये अनागोंदी कारभार सुरू असून RTEचे निकष पाळले जात नाही. विद्यार्थ्यांना मूलभूत सोयीपासून वंचित ठेवल्या जात आहे. मात्र भंडारा जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी व पंचायत समित्यांचे गट शिक्षणाधिकारी यांच्या दुर्लक्षित धोरणामुळे पुन्हा एकदा शिक्षण विभागाचा भोंगळ कारभार पुढे आला आहे. गठीत चौकशी समितीला सदर शाळांची चौकशी करण्यासाठी आता तरी मुहूर्त सापडेल काय, असा प्रश्न शिक्षणाधिकारी भंडारा यांना विचारला जात आहे.